नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक खास रेसिपी करतोय, त्याने तुमचं महिनाभराचं काम एकाच वेळेला कमी होईल आणि स्वयंपाक करताना अगदी झटपट स्वयंपाक होईल, तुमचा वेळसुद्धा वाचेल. तर इथे पॅनमध्ये आपण 3 चमचे अख्खे कच्चे धणे घेतोय. पोहे खाण्याचा जो थोडा मोठा चमचा असतो त्याने मोजू शकतात. 1.5 चमचा जिरे घेतलेले आहे आणि 1 चमचा भरून कच्ची बडीशेप. आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती सतत मिक्स करत हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये आणि जास्त रंग वगैरे बदलण्याची गरज नाही, फक्त थोडासा सुगंध येईपर्यंत आपण हे साहित्य भाजून घेऊया. छान इथे एक 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलं. आता यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालून मिनिटभर यांना सुद्धा यासोबत भाजून घ्यायचे. तीळ आपण शेवटी घातले कारण बडीशेप आणि धण्यांच्या तुलनेमध्ये तीळ भाजायला थोडा कमी वेळ लागतो, त्यामुळे तीळ शेवटी घालायचे. तर एक मिनिटभर तीळ सुद्धा भाजून घेतले. आता हे सर्व साहित्य एका कोरड्या ताटामध्ये काढून गार करून घ्यायचंय संपूर्ण. आज आपण भरल्या भाज्या करण्यासाठीचा मसाला तयार करतोय. हा मसाला एकदा बनवला की महिनाभर हवाबंद डब्यामध्ये छान टिकतो. तर आपलं साहित्य गार होतंय तोपर्यंत एका पॅनमध्ये परत अर्धा चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये कपभर शेंगदाणे घालायचे. त्याचसोबत यामध्ये एक 15-20 लसूण पाकळ्या घालायच्या आहे आणि मंद आचेवरती शेंगदाणे सुद्धा छान असे तांबूस होऊन साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. तर असा हा मसाला एकदा बनवून ठेवला आणि हवाबंद डब्यात भरला की झटपट आपल्या भाज्या तयार होतात. सकाळच्या डब्यासाठी असू द्यात किंवा स्वयंपाक करताना एकतर आपल्याला मसाला तयार करावा लागत नाही, झटपट होतो मसाला तयार असला की भाज्या पटकन भरल्या आणि फोडणीला घालता येतात. तर छान असे शेंगदाणे मी इथे भाजून घेतले, असे तांबूस झाले. त्यामध्ये अर्धा कप किसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि सुकं खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं तांबूस होईपर्यंत शेंगदाण्यांसोबत परतून घ्यायचं आहे. तर हा मसाला वापरून सुक्या भाज्या कशा करायच्या किंवा रसाभाजीसुद्धा करायची असेल तर ती कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आणि हा मसाला वापरून तुम्हाला एक भाजीसुद्धा आता मी करून दाखवणार आहे. तर मंद आचेवरती खोबरंसुद्धा शेंगदाण्यासोबत छान भाजून घेतलंय. खोबरं आता तांबूस दिसू लागलेला आहे. गॅस बंद करायचा, जास्त ब्राऊन वगैरे करायचं नाहीये. एका कोरड्या ताटामध्ये काढून हे सुद्धा साहित्य गार करून घ्यायचं. आता सर्व भाजलेलं साहित्य गार झालंय. कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं, पाण्याचा अंशसुद्धा नको, नाहीतर मसाला टिकणार नाही. त्यामध्ये सुरुवातीला भाजलेले धणे वगैरे टाकायचे. त्याचसोबत अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि 2 चमचे मी इथे खानदेशी गरम मसाला म्हणजे खानदेशी काळा मसाला घालते. तुम्ही याऐवजी घरगुती साठवणुकीचा कुठलाही मसाला घालू शकतात, कांदा लसूण मसाला वगैरेही चालेल. त्याचसोबत मसाल्यापुरतीचं मीठ आपण इथे घालतोय. भाज्यांसाठीचं मीठ आपण जेव्हा भाज्या करू तेव्हा वाढवूया. आता छान बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं.
तर कोरड्या मसाल्यांची छान अशी पावडर करून घेतलेली आहे. एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं, ते का पुढे कळेलच. त्यानंतर आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण भाजलं होतं ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत याची भरड करून घ्यायची आहे. एकदम मिक्सर चालू ठेवू नका, नाहीतर खूप पावडर होईल. याला थोडं जाडसरच वाटायचं आहे म्हणून आपण याला धण्यासोबत वाटलेलं नाही. छान असं मी इथे वाटून घेतलं आहे, थोडंसं जाडसर. आता जे सुरुवातीला धने वगैरे वाटले त्यामध्ये हे शेंगदाण्याचं मिश्रण काढायचं आहे आणि व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याने करत नाही आहे कारण व्यवस्थित होणार नाही, चांगलं हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे वापरलेले भांडी, हात आणि मिक्सरचं भांडं वगैरे संपूर्ण कोरडं असावं. पाणी लागलं तर मसाला जास्त दिवस टिकणार नाही, अशी काळजी घेऊन व्यवस्थित मसाला तयार केला की काचेच्या बरणीमध्ये महिनाभर हवाबंद डब्यात छान टिकतो. फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची सुद्धा गरज नाही. सुगंध आत्ताच इतका सुंदर येतोय, भाज्यासुद्धा अप्रतिम तयार होतात. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला. हवाबंद कोरड्या डब्यामध्ये ठेवायचा. फ्रीजशिवाय महिनाभर छान टिकतो. हवा तेव्हा झटपट तुम्ही यापासून भाज्या तयार करू शकतात. आता हाच मसाला वापरून तुम्हाला आज मी भरली भेंडी करून दाखवते. तर पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आहे. भेंडीचं देठ आणि टोकाचा भाग थोडा कापून घ्यायचा, मध्ये कट द्यायचा. कीड वगैरे आहे की पाहून घ्यायचं. मोठी भेंडी असेल तर एकाचे 2 भाग करायचे आणि लहान लहान भेंडी घेतल्या तर एकाचे 2 भाग करण्याची गरज नाही. या पद्धतीने इथे मी पाव किलो भेंडी चिरून घेतलेली आहे. तर संपूर्ण भेंडी चिरून घेतली. सकाळच्या घाई गडबडीत करायचं असेल तर रात्री भेंडी चिरून ठेवली तर तुमचं काम अजूनच पटकन होईल. आता जो आपण मसाला तयार केला होता त्यामधून एक 5-6 चमचे मसाला घेतलाय. थोडंसं मीठ वाढवते भाजीसाठी. आपण मसाल्यामध्येही मीठ घातलेलं आहे त्याच अंदाजाने. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये इथे चमचाभर तेलसुद्धा घालू शकतात, पण मला तशी काही गरज वाटली नाही तेलाची. आता आपण पटपट भेंड्या भरून घेऊया. तर सकाळी जरी मुलांच्या डब्याला किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी करायचं असेल ना तर रात्री तुम्ही अशा भेंड्या चिरून ठेवल्या, मसाला आपला तयारच आहे. सकाळी भरल्या की 10 मिनिटात भाजी तयार होते. यापासून तुम्ही भरलं वांगं, भरली कारली, भरली तोंडली अशा वेगवेगळ्या भाज्या करू शकतात. सुकी भाजी करायची असेल तर वांगं वगैरे करायचं असेल, उदाहरण म्हणून सांगते, वांगं चिरून घ्या, फोडणीला घाला, सोबतच हा मसाला घाला, तुमची भाजी तयार होईल. जर यापासून तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर लागेल तितका मसाला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं, म्हणजे एक प्रकारचं ओलं वाटण तुमचं तयार होईल. तेलामध्ये परतायचं आणि त्यामध्ये चिरलेली भाजी घालायची. कुठलीही भाजी करू शकतात, वांगं करू शकतात, वांगं बटाटं, बटाटा आणि मटार करू शकतात, फ्लावर करू शकतात.
अशा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही करू शकतात. इथे मी हा मसाला थोडा कमी प्रमाणात केला आहे, कारण मला इथे जास्त ऑप्शन नसतात भरल्या भाज्या करायला, थोड्या कमी प्रमाणात बनवते म्हणून. जास्त प्रमाणात केला तर महिनाभर हा तुमचा मसाला टिकतो. हा सुद्धा मसाला माझा भरपूर दिवस टिकणार आहे. ढोबळी मिरचीसुद्धा या मसाला भरून केलेल्या खूप छान लागतात. सगळ्या भेंड्या मी इथे भरून घेतलेल्या आहे, अगदी सुंदर दिसत आहे. पॅनमध्ये आता फक्त 2 लहान चमचे तेल घेतलं आहे, त्यामध्ये ह्या भरलेल्या भेंड्या घालायच्या आहे आणि सुरुवातीला गॅस मोठा ठेवून एक मिनिटभर तेलामध्ये यांना व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये मी अजून दुसरं काहीच घालणार नाही आहे, कारण ही भरली भेंडी किंवा मसाला भेंडी अशीच चवीला खूप छान लागते. आता यामध्ये मी एक लहान आकाराच्या लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाचा रस घातल्याने एकतर भेंडी चिकट होत नाही, त्यासोबत भेंडीची चवसुद्धा खूप चटपटीत लागते. तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल, किंवा दुसरी भाजी करत असाल त्यामध्ये लिंबाचा रस जात नसेल आणि चटपटीत चव हवी असेल तर तुम्ही जो आपण भरल्या भाज्यांचा मसाला केलाय तो थोडासा घ्या आणि त्यामध्ये आमचूर पावडर घातली तरीही चालेल. आता झाकून एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवरती वाफ काढूया. तर इथे एक 4-5 मिनिटं वाफ काढली आहे, भेंड्या मस्त शिजलेल्या आहे. आता गॅस मंद ते मध्यम ठेवून एक 4-5 मिनिटं यांना झाकण न ठेवता मस्त परतून घेऊया, म्हणजे वरतून अजून थोड्याशा कुरकुरीत होतील आणि खमंग चव लागते. मस्त अशी आपली चटपटीत भरली भेंडी तयार होते. मुलांच्या डब्याला, ऑफिसच्या टिफिनला सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. एक 4-5 मिनिटं परतून घेतलं, मस्त चटपटीत भरली भेंडी तयार झाली. तर तुम्ही सुद्धा हा भरल्या भाज्यांचा सुखा मसाला करून ठेवा, महिनाभर आरामात टिकतो, झटपट काम होतं, स्वयंपाकही लवकर होतो. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.